बऱ्याचदा आपल्या कानावरती पडतं, तुम्ही व्यवसाय करा, उद्योग करा, धंदा करा, बटर इका, फेपसी का, काय इकायचं ते इका. कोणताही व्यवसाय छोटा नसतो किंवा कोणताही व्यवसाय मोठा नसतो आणि व्यवसायात लाजायचं नसतं. हातात झाडू घ्यायची वेळ आली तरी चालेल, परंतु पाठीमागं पाहायचं नसतं. असे बरेच काय काय डायलॉग कानावरती पडतात आणि सगळे ऐकल्याच्या नंतर वाटतं की समाजात या सगळ्या गोष्टी फक्त डायलॉग पुरत्याच उरल्या की काय? प्रत्येक व्यवसायाला अशा पद्धतीने इज्जत दिली जाते का? आता खऱ्या अर्थानं विचार करायचा झाला तर हे सगळे डायलॉग जे आहेत तर वास्तवाच्या पटरीवरती फेल झालेले आपल्याला पाहायला मिळतात की बाबा कोणताही व्यवसाय छोटा मोठा नसतो अशा पद्धतीनं आम्ही म्हणतो, परंतु एखाद्या व्यवसायाला आपण खालच्या दर्जाचं समजायला लागतो, एखाद्या व्यवसायाला इज्जतच आम्ही देत नाही. आणि ही सत्य परिस्थिती आहे. थोडासा पुढे व्हिडिओ पहा, तुमच्या सगळं लक्षात येऊन जाणार आहे. म्हणजे पहा ना, साधा एखादा माणूस भंगारचा व्यवसाय करत असेल, भंगार गोळा करत असेल तर तो गाड्यात फिरायला लागतो, गाड्या घोड्या घेतो, मस्त प्रोफेशनल सगळ्या गोष्टी करायला लागतो आणि लोक नंतर म्हणतात की तो भंगार नाही म्हणत, लोक म्हणतात तो स्क्रॅपचा व्यवसाय करतो आणि त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजेच हे शब्द बदलतात, सगळ्या गोष्टी बदलतात, परंतु दुसऱ्या बाजूला जर विचार करायचा झाला ना तर या सगळ्या व्यवसायाच्या तोडीमध्ये, या सगळ्या व्यवसायाच्या स्पर्धेमध्ये आमचा शेती नावाचा व्यवसाय कुठं टिकताना पाहायला मिळत नाही. म्हणजे साहजिकच आहे, उत्पन्न असो बाकीच्या गोष्टी असो, एकतर उत्पन्नाच्या बाबतीत शेती नावाचा व्यवसाय इतर व्यवसायाच्या पाठीमागच पडतो. पैसा गोळा होत नाही ही साधी गोष्ट आहे आणि ह्याला प्रमाण द्यायची गरज नाही. पुढच्या वर्षी बियाणाला घ्यायला पैसे नसतात आमच्या शेतकरी राजाकडं, त्याच्यामुळं हा व्यवसाय किती तोट्यात चालतो हे खरं तर आपणच आपलं आत्मपरीक्षण करायची गरज आहे. याला जबाबदार सरकार आहे, इथली व्यवस्था आहे. शेतकऱ्याचा शेतमाल जो आहे तर अत्यावश्यक गोष्टीमध्ये टाकल्या कारणानं त्याला त्याचा रेट घेता येत नाही. ही जरी गोष्ट खरी असली ना तरीसुद्धा दुसऱ्या पटरीवरती जर विचार करायला लागलं तर आम्ही या व्यवसायाला इज्जतसुद्धा देत नाही. साधी गोष्ट आहे, आमचा शेतकरी राबतो तो इथल्या नागरिकांसाठी, देशासाठी, राष्ट्रप्रेमासाठी. तो देशासाठी त्याचं पीक कमी पैशात पिकवतो, परंतु तरीसुद्धा आम्ही त्याला सन्मान द्यायला तयार नाही. म्हणजे आमचा बाप शेतकरी असला तर चालेल, परंतु शेतकरी नवरा मात्र आम्हाला नको आहे. आणि ही साधी गोष्ट आहे, आज इतकी परिस्थिती आम्हाला पाहायला मिळते बाहेर की लोक म्हणतात शेतकऱ्याला नाही, चांगला जॉबवाला काहीतरी पाहिजे, 10-15 हजारानं का कंपनीत पाहिजे, पण कंपनीत पाहिजे तो, त्याला पोरगी देऊ. म्हणजे इतकी इज्जत आम्ही आमच्या व्यवसायाची काढली आणि इज्जत नसलेला व्यवसाय आमचा शेती करून टाकला आहे. याला कारणीभूत कोणी सांगू? सरकार तर आहे, इथली व्यवस्था तर आहेच, आणि त्याच्यानंतर महत्त्वाचे कारणीभूत ते म्हणजे शेतकरीच आहे. शेतकऱ्यानंच भूमिका उठवली की बाबा शेतीत काहीच नाही, शेतकऱ्यानं भूमिका उठवली की शेतकऱ्याला पोरगी द्यायची नाही. म्हणजे त्याच्या घरातली पोरगी, शेती करणारी पोरगी, ती मात्र दुसऱ्याच्या शेती करणाऱ्याच्या घरात गेली नाही पाहिजे, ती गेली पाहिजे व्यवसाय करणाऱ्याच्या कोणत्या तरी एखाद्या कंपनीमध्ये काम करणाऱ्याच्या घरात. हे सगळं विदारक चित्र पाहिल्याच्या नंतर प्रचंड गंभीर वाटायला लागतं की काय होणार या शेती व्यवसायाचं. आपण म्हणतो सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तो आपले दिवस येणार आहेत, थांबा, थोडा धीर धरा, पण खरंच इथली व्यवस्था, इथले डोमकावळे आणि मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक शेतकऱ्याचे दिवस येऊ देतील का?
खरं तर कधी कधी या सगळ्या गोष्टीची प्रचंड भीती वाटायला लागते. शेतकरी बांधवांनो, मला एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डिमोटिवेट करायचं नाही किंवा तुमचा जो आधार आहे, तुमची ताकद मला कमी करायची नाही. पण वाघांनो, स्वतःच्या जीवावरती आता आपल्याला उभं राहावं लागणार आहे. सरकारचे काहीतरी 2-3 हजार येते, त्याच्या जीवावरती जर आपण राहिलो, लाल्या पडला किंवा एखादा रोग आला त्याच्या जीवावरती आपण राहिलो, पीक विमा येतो 2-4 हजार, 5-10 हजार, त्याच्या जीवावरती आपण राहिलो तर वाघांनो आपण पुढं कधीच जाऊ शकणार नाही. स्वतःचं मनगट आपल्याला निबर करावं लागणार आहे, स्वतःचं डोकं थोडंसं चालवावं लागणार आहे आणि याचा काहीतरी पर्याय स्वतःलाच आपल्याला शोधावा लागणार आहे. व्यवस्थेच्या भरवशावर बसलो तर असंच आपण बसून जाऊ आणि आपल्या कितीतरी पिढ्या जातील की आपले दिवस येणार आहेत असं म्हणण्यात, परंतु आपले दिवस मात्र येणारच नाहीत. आणि म्हणून शेतकऱ्याच्या बागांनो थोडासा या गोष्टीचा विचार केलाच पाहिजे.